नमस्कार मित्रांनो, हरियाणाची वर्ल्ड चॅम्पियन बॉक्सर स्वीटी बुरा आणि तिचा पती दीपक हुड्डा यांच्यातील वादाने कळस गाठलाय. स्वीटीच्या पतीला मारहाण करतानाचा व्हिडिओ समोर आल्यानंतर आता तिने तिचा पती दीपक हुड्डा गे असल्याचा आरोप केलाय. सोशल मीडियावर तिचा हा व्हिडिओ व्हायरल झालाय. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी सुरेश, Inside Story मराठीच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, भारताच्या कबड्डी संघाचा माजी कर्णधार दीपक हुड्डा आणि त्याची पत्नी बॉक्सर स्वीटी बोरा यांच्यात प्रचंड मोठा वाद सुरू आहे. त्यामुळे दोघेही तलाक घेण्याच्या उंबरठ्यावर आहेत. दरम्यान हे प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये पोहोचल्यानंतर स्वीटीने दीपक हुड्डाला मारहाण केली होती. या मारहाणीचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. या व्हिडिओवर आता स्वीटी बोराने स्पष्टीकरण देत दीपक हुड्डावर गे असल्याचा आरोप केला आहे. तसेच त्याला मुलांमध्ये इंटरेस्ट असल्याचे खळबळजनक आरोप स्वीटीने केला आहे. पोलीस ठाण्यातील मारहाणीच्या व्हिडिओवर स्पष्टीकरण देण्यापूर्वी तिने दीपक हुड्डाला मुलांमध्ये इंटरेस्ट आहे ही गोष्ट मला नंतर कळाली असा खळबळजनक आरोप स्वीटी बोरा हिने केला आहे. व्हायरल व्हिडिओवर बोलताना स्वीटी म्हणाली की मला जाणून बुजून वाईट पद्धतीने दाखवले जात आहे असा दावा तिने केला आहे. स्वीटीने सोशल मीडियावर लाईव्ह येऊनही हे आरोप केले आहेत. मला त्याने व्हिडिओ दाखवण्यासाठी बोलावले होते, मात्र व्हिडिओचा सुरुवातीचा आणि शेवटचा हिस्सा कट करण्यात आला होता. कट केलेल्या भागात दीपकने मला शिवीगाळ केली होती. त्यानंतर मला पॅनिक अटॅक आला होता. पुढे बोलताना स्वीटीने आरोप केला आहे की SP देखील दीपकसह मिळालेला आहे. दोघांनाही फाशीची शिक्षा झाली पाहिजे. माझी चूक काय आहे? मी घटस्फोट मागितला ही माझी चूक आहे का? मी एक मुलगी आहे ही माझी चूक आहे का? असेही प्रश्न तिने उपस्थित केले आहेत. स्वीटीने हात जोडून व्हिडिओ केला आहे आणि सांगितलं आहे की मला फक्त घटस्फोट हवा आहे. मी त्याच्याकडे त्याची मालमत्ता मागितली नाही, पैसेही मागितले नाहीत. दीपकनेच माझ्याकडून पैसे घेतले आहेत असाही आरोप तिने केला आहे. स्वीटी बुरा आणि दीपक हुड्डा यांचं लग्न 3 वर्षापूर्वी झालं होतं. स्वीटीने पत्रकार परिषद घेऊन दीपक हुड्डा याच्यावर अनेक गंभीर आरोप केले होते. पतीच्या छळामुळे तिने दोनदा आत्महत्येचा प्रयत्न केल्याचे तिने सांगितले आहे. ती इतकी तणावामध्ये आहे की जेव्हाही दीपकचा आवाज तिला ऐकू येतो तेव्हा तिला पॅनिक अटॅक येतो. तसेच तिला काही झालं तर तिच्या मृत्यूला दीपक हुड्डा आणि हिसारचे SP जबाबदार असतील असेही तिने म्हटलं आहे. स्वीटीच्या म्हणण्यानुसार पोलीस अधिकाऱ्यांनी दीपकची भेट घेतली आहे आणि कारवाई केली जात आहे. महिला जागतिक बॉक्सिंग चॅम्पियनशिप 2023मध्ये सुवर्णपदक जिंकणाऱ्या स्वीटीने दीपक आणि त्याच्या कुटुंबावर हुंड्याच्या मागणीवरून छळ, अपमान आणि शारीरिक अत्याचार केल्याचा आरोप केला आहे. तिच्या तक्रारीत तिने आरोप केला आहे की तिच्या कुटुंबाने लग्नासाठी सुमारे 1 कोटी रुपये हुंडा दिला, ज्यामध्ये लग्नाच्या काही दिवस आधी फॉर्च्युनर SUVची मागणी पूर्ण करण्यासाठी घेतलेले 11.59 लाख रुपये हे आहेत. 2016च्या दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणाऱ्या कबड्डीच्या भारतीय संघाचा दीपक हुड्डा भाग होता. या आणि अशाच माहितीसाठी पाहत राहा Inside Story मराठी. नमस्कार.